जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार सागरी जोडणारा कोस्टल कोस्टल रोड कोस्टल रोड खुला वांद्रेसी लिंक उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयत्नांना यश मरींद्राईव्ह ते वांद्रे अवघ्या दहा मिनिटात कोस्टल रोड निर्मिती महायुतीचं यश फडवीस इंधनात मोठी बचत होणार मुंबई कोस्टल रोड आणि वांद्रे वरील सागरी सेतू मार्ग यांना जोडणारा पूल अखेर मुंबईकरांसाठी खुला करण्यात आला आहे देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतील हा प्रोजेक्ट आहे मुंबई कोस्टल रोड वरून उत्तरेला जाणारे आता वरळी सागरी सेतूने थेट प्रवास करू शकणार आहे त्यामुळे नरिमन पॉईंट ते वांद्रे हे अंतर अवघ्या दहा मिनिटात पार करता येणं शक्य होणार आहे त्यामुळे मुंबईकर वाहन चालकांच्या वेळेत आणि इंधनात मोठी बचत होणार आहे देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री महायुतीचं वचन मुंबईकरांचा मुंबई कोस्टल रोड आणि वांद्रेवरळी सागरी सेतू मार्ग यांना जोडणारा पूल अखेर मुंबईकरांसाठी खुला करण्यात आलाय देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतील हा प्रोजेक्ट आहे मुंबई कोस्टल रोड वरून उत्तरेला जाणारे आता वरळी सागरी सेतूने थेट प्रवास करू शकणार आहेत त्यामुळे नरिमन पॉइंट ते वांद्रे हे अंतर अवघ्या दहा मिनिटात पार करता येणं शक्य होणार आहे त्यामुळं मुंबईकर वाहन चालकांच्या वेळेत आणि इंधनात मोठी बचत होणार आहे कारण कोस्टल रोडच्या संदर्भात पंचवीस वर्ष केवळ वर चर्चा व्हायची या कामाची मध्यंतरी काय परिस्थिती होती आपण सगळ्यांनी बघितली पण पुन्हा नव्याने सरकार आल्यानंतर ज्या वेगानं हे काम आम्ही पूर्ण केलेलं आहे हे आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर आहे महायुतीच्याच सरकारने हे काम पूर्ण केलेलं आहे शंभर टक्के केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्हीकडे महायुतीचं हे श्रेय आहे असं मी या ठिकाणी म्हणेल <दुण>